विवेकानंद विद्यालय गुंजेगावचा पाचवीचा विद्यार्थी आपल्याला एक अभंग म्हणून दाखवत आहे. काय नाव तुझं?
आदित्य कांबळे.
हां, हो.
आदित्य कांबळे.
म्हण.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विठेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, उभे ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जनुकी पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा
हो परमात्मा,
वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
धन्यवाद. बघा, पाचवीच्या मुलानं जो अभंग म्हटला आहे, अभंगाच्या चाली डीजेच्या, ऑर्केस्ट्राच्या, सिनेमाच्या गाण्यापेक्षा चांगल्या असतात, अर्थही चांगला असतो, पण नवीन पिढीपर्यंत एक ते पोचत नाही, डोक्यामध्ये घेत नाही. त्या मुलानं पाचवीला असताना याचा आवाज इतका चांगला आहे आणि खरोखर जर चांगली तयारी केली तर हा गायक बनू शकतो. धन्यवाद.